क्रीडा मंडळ वाडा. जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. महिला महिला प्रेक्षक, जोरदार टाळ्या वाजवा या महिलांसाठी. महिलांनी महिलांसाठी टाळ्या वाजवा. ओ ताई, टाळ्या वाजवा जोरदार.
टाळ्यांना जीएसटी नाहीये. असून दे सूरज, एकंदरीत आपण जी किरण पडतात आणि किरण पडल्यावर लोक बोलतात सूरज आ गया, तसा आमचा टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं.
आहे आणि ओळख पण या ठिकाणी केली जाते. प्रणालीताई आणि मनालीताई शुभेच्छा देताना BY असनस या टीमची ओळख पडवते. त्यांच्या समवेत या स्पर्धेला सिंहाचा वाटा उचलणारे व्यक्तिमत्व शिवसैनिक निलेशजी पाटील, कट्टर शिवसैनिक डोळे साहेब या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत दोन्ही संघांना.
आणि म्हणाली ही माझी विद्यार्थिनीच आहे.
त्याचबरोबर सामर्थ्य वाडा या टीमला सुद्धा शुभेच्छा दिल्या जात आहेत. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत दोन्ही टीम करिता.
टाळ्यांना जीएसटी नाही. टाळ्या वाजवण्याने ब्लड प्रेशर चांगलं होतं, संतुलित राहते, संकलित होत राहते, म्हणून टाळ्या वाजवत राहायच्या. दरम्यान ह्या स्पर्धेचे सगळ्यात महत्वाचे पंच.
मागच्या टायमाला पण आम्ही फायनल मारली होती, आता पण प्रयत्न.
येस, मागच्या वेळेस फायनल जिंकले होते, आता प्रयत्न करू. सामने वाले को कम नहीं गिन रहे हो. आणि मी इकडनं बघूया कॅप्टन बाया पाटील, पाटील बाळा फायनल खेळताय, आनंद वाटते. तुला कसं वाटते फायनल, काय खेळाल, कशी खेळाल?
4 पॉईंटने हरलो, आता प्रयत्न करू की फायनलच मारू.
येस, मागे 4 पॉईंट आला, आता प्रयत्न करू फायनलच मारू दोघांचाही.
तालुक्याच्या बाहेर पालघरचा संघ म्हणजे बोईसरचा लवकुश बोईसर, दुसरा पुकार.
The second call, Lavkush Boisar versus Kone. Both the team get ready.
आणि मैदान क्रमांक 2 वर यापुढचा सामना पहिला पुकार जामगर विरुद्ध कुडूस, पुरुष गट कबड्डी संघ जामगर विरुद्ध कुडूस. मयूर सर,
महिला सामन्याला सुरुवात झालेली आहे.
विजय सर, जामगर कुडूस ना?
अगदी शांत संयमी सुरुवात दोघांकडून सूरज. दोन्हीही 0-0 गुणावर आहेत, दोघांकडून एक एक रेड झालेली आहे.
लाईन वन मनोज साहेब मारून घ्या.
समर्थाकडनं 1 नंबर जर्सीतले खेळाडू रेड किटून सानिया, 2 नंबर जर्सी लात मारून गुण पाडण्याचा प्रयत्न, बोनस घेण्याचा चांगला प्रयत्न, पंचांचा इशारा काय येतो त्याच्यावर बाकी सर्व डिपेंड. दरम्यान पंचांनी बोनस दिलेला आहे. सानियाने आपला वैयक्तिक गुण आणि खात्यावर संघाचाही एक गुण लावलेला आहे. तर माया पाटीलकडनं चढाई केली जाते. रेडर बाद दिलेला आहे.
2-0 असं स्कोर आहे.
आणि विनोदजी धसाडे यांचं आगमन झालेले, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. आपण व्यासपीठावर यावं, आपलं हार्दिक स्वागत.
Get single point Shiv Samarth. Now score is 3-0. And aggression and attitude. Good push. चांगली पुश केली आणि पुन्हा एकदा एक पॉइंट मिळालेला आहे. 4-0. मनाली रेड करते. मगाच्या मॅच मध्ये बघितलं मनालीने खूप. आणि आता बाकी बघूया. ओ, म्हणजे हा जाळ्यात लागलेला मासा सोडून दिला, अशी पकड करून सोडून दिली आणि सहज 2 पॉईंट घेऊन गेली ती.
विनोदजी धसाडे यांचं स्वागत आणि सन्मान मुख्य मंचावर मंगेश कदम यांनी करावं. विनोदजी धसाडे यांचा सन्मान मंगेश कदम यांच्या शुभ हस्ते होतोय.
2 पॉईंट, खाता खोललेला आहे. रिया, 17 नंबर जर्सीतला रियानी 2 पॉईंटनी खाता खोललाय संघाचा. गुणांकन आहे तो 6-2.
मुख्य मंचावर या ठिकाणी धसाडे साहेबांचा सन्मान या ठिकाणी कदम साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी केला जातोय. भगवा करंडक एक नामवंत स्पर्धा या पालघर जिल्ह्यातील कोणे नगरीमध्ये श्री गणेश गणेश नगर कोणेकरांचा, आम्ही कोणेकरांचं भव्य आयोजन आणि धसाडे साहेब यांचं मोलाचं योगदान, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत.
ए, ए, ते गोलटी आणली का? ते चड्डी काढतो.
तर जाऊया मॅच कडे. मेगा फायनल महिला गटाचा या ठिकाणी अंतिम सामना पाहतायत. रेडचा प्रयत्न, किशोर गटामध्ये राज्यस्तरावर खेळलेली कबड्डीपटू आहे आणि इथे मात्र सानिया सामंतची रेड हँडचा प्रयत्न.
आईच्या आगे चाकवाण्याची नंटूच कापतो.
4 गुणांची आघाडी जरूर घेतले, परंतु नजरेचा खेळ कबड्डीचा, शक्ती भक्ती युक्तीचा. उजवा कोपऱ्यामध्ये पदस्पर्शाचा प्रयत्न, पुन्हा एकदा डावा कोपरा हाताळताना या ठिकाणी या चढाईमध्ये सानिया सावंत पाहायला मिळत आहेत. परंतु 4ची कव्हर या ठिकाणी सानियाला रोखण्यामध्ये प्रयत्नात आहे. संधी पाहतायत. सानिया यावेळेस स्ट्रगलिंग करून मध्यरेषेकडे माघारी परतली. 6-2, 4 गुणांची पिछाडी असनस टीमकडे. सामना भारीच होणार आहे.
तर 4 गुणांची बढत शिवसमर्थकडे. How do we see the match?
आदरणीय संजयजी धसाडे यांना विनंती, आपण सन्मानाने व्यासपीठावर यावं. संजयजी धसाडे, आपण व्यासपीठावर या.
Hello hello.
Third raid. पुढची मॅच लवकुश बोईसर विरुद्ध कोणे. Both the team get ready.
Hello check, okay.
Third रेडला आले ती मनाली, जर्सी नंबर 6.
आणि पत्रकार यांचं आगमन झाले. Welcome welcome. Yuvrajji Thackeray साहेब यांचं आगमन होते मुख्य मंचाकडे. सरचे स्वागत आहे युवराजजी ठाकरे साहेब. आपलं भगवा करंडक
आणि सुद्धा इथं जोरदार टाळ्या. एका लोडेड प्लेअरला शिकस्त दिलेली आहे आणि रिया सर्व्हिसला. थर्ड रेड रिया करते. आणि बोथ आउट. नाही नाही, आउटसाइड the arena, sorry sorry. पंचांचं ऍक्शन होती, रेडर आउटसाइड the arena आणि सुंदर पकड गेले, त्याबद्दल मी प्रदीप अधिकाऱ्यांची दिलगिरी व्यक्त करतो.
तर मुख्य मंचावर स्वागत आणि सन्मानाकडे आपण जात आहोत.
सिंगल पॉइंट असनस.
आदरणीय पत्रकार युवराजजी ठाकरे साहेब यांचं स्वागत आणि सन्मान भगवा करंडक पुणेच्या स्पर्धेमध्ये साई तरे यांच्या शुभहस्ते सन्मानित केलं जात आहे.
तर महिलांचा हा अंतिम सामना बघतोय आपण. अनिशा संघनायक एक वेगळी शिकस्त आणि वेगळ्या स्ट्रॅटेजीने खेळते, संघ खेळवते.
युवराजजी ठाकरे यांचा सन्मान होताना आपण युट्यूब लाईव्ह वर पाहू शकताय.
त्यांची मेन रेडर
संपूर्ण स्पर्धा पालघर जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन, नियोजन, व्यवस्थापन सावली क्रिएशन एका मोठ्या चॅनलवर मात्र लाईव्ह थेट प्रेक्षेपण मात्र पाहायला मिळत आहे आणि युवराजजी ठाकरे यांचा सन्मान मुख्य मंचावर केला जाते.
आणि दरम्यान कबड्डीच्या मॅचला पण लोक मोबाईल मध्ये देतात. मला प्रश्न पडतोय नक्की काय आहे, पण एका बाजूला मुंबई इंडियन्सची मॅच चालू आहे. टेन्शन घेऊ नका, 35 मध्ये 100 मारणारा आउट झालेला आहे. बाकी मोबाईल बंद करून कबड्डी एन्जॉय केली तर अतिशय चांगलं वाटेल. आणि हा कदाचित माझा दोष असेल का, असे क्षण पण मैदानाच्या बाहेरचे टिपत असतो मी. दरम्यान आपण जाऊया पुन्हा एकदा मैदानाकडे. 1 नंबर जर्सी अनिशा चढाई करते, तर 4 गुणांची बढत येते शिवसमर्थकडे. 4 गुणांनी पिछाडीवर येतो बाया पाटील, अर्थात बाळकृष्ण यादव पाटील विद्यालय.
चला, कबड्डी संघ कोणे आणि लवकुश बोईसर आपला खेळण्या दृष्टीने तिसरा पुकार. आपण वॉर्मअप करून रेडी राहायचे. पहिला सामना संपल्यानंतर लगेच मैदानात ताबा घ्या. कबड्डी संघ कोणे विरुद्ध लवकुश बोईसर.
Wow, outstanding, outstanding, outstanding. 2 point. काय मस्त जंप घेतली आणि 2 पॉइंटची कमाई केली, परंतु
आणि दुसरा पुकार कबड्डी संघ जामघर, कबड्डी संघ जामघर आणि कबड्डी संघ कुडूस, आपणाला दुसरा पुकार, आपण तयार व्हायचंय. देवा धसाडे यांना विनंती, आपण व्यासपीठावर यावं. देवा धसाडे, please welcome VIP dais.
Both side point bonus आणि इकडे रेडर आउट, त्याचा एक पॉईंट मिळतोय. पंचांचा अतिशय सुंदर आणि संयमी निर्णय.
नुपुर सावंत की इस पार रेड, सुपर टैकल ऑन है, तीन डिफेंडर सामने और नुपुर सावंत निकल गई.
आशु सागरे सर. Good one.
Speed वाली रेड, 5 पॉइंट. टाळ्या वाजवा नुपूर सावंत साठी.
पंजा सुपर रेड, 500 रुपयाची कमाई.
सुपर रेड. सुशांत पाटील यांच्याकडनं 500 रुपये. नुपूर सावंत यांना 500 कॅश प्राइज या ठिकाणी बक्षीस.
आणि सूरज, एक गोष्ट आता मला बघायला भेटली ह्या रेड मधनं डिफेन्सला जाताना, की जो परस्यूट करताना बॉडी बॅलन्स गेल्यानंतर जो कंट्रोल करणं, तो कंट्रोल तुम्हाला इंजुरी देत नाही. पण खेळाडून तो वापरला पाहिजे आणि म्हणूनच स्पोर्ट्स मध्ये
आणि सुशांत पाटील यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमी आहे, कारण प्रत्येक पालघर जिल्ह्याच्या संघाला नामी संधी आहे. अख्ख्या पालघर जिल्ह्याला बक्षीस लावले प्रत्येक मॅचला. 3 पॉईंट काढा आणि 500 रुपये मिळवा. सुशांत पाटील आबिटघर, वाडा तालुका युवा नेते यांच्याकडनं.
एकदा जोरदार टाळ्या सुशांतसाठी, कारण की तुमचं खऱ्या अर्थाने मनोधैर्य बक्षिसाच्या रूपाने वाढवतायत.
कारण बक्षीस गावाला नाही, तालुक्याला नाही, तर अख्ख्या पालघर जिल्ह्याला आहे. गावा गावाला, तालुक्याला एकच नाव. सुपर रेडला 500 रुपये, सुशांत पाटील आबिटघर. देवा धसाडे साहेब यांना पुन्हा एकदा विनंती आहे कोणे आयोजन मंडळाकडनं की आपण व्यासपीठावर यावं. देवा धसाडे, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर आपण सन्मानानं व्यासपीठ.
ABC प्रत्येक खेळामध्ये महत्वाचा भाग असतो, तो खेळाडू राखत नाही आणि त्याची शिकस्त भोगावं लागते.
कबड्डी संघ जामघर, आपला प्रवेश निश्चित झालेला नाहीये, आपला एक प्रतिनिधी पाठवा. कबड्डी संघ जामघर, आपण आले असाल तर आपला एक प्रतिनिधी पाठवा, व्यासपीठावर यावं. विशेष सहकार्य इंडोर स्टेडियम गॅलरी ज्यांच्या माध्यमातून पोहोचलेली आहे, किरणजी अधिकारी, कामगार नेते, कोकोला कंपनी, माजी कबड्डीपटू.
आणि सूरज, विशेष म्हणजे माझं टोपण नाव ज्यांच्या नावापुढे लागलं ते किरण अधिकारी केटी. या नावाचा इतिहास आम्ही दोघंच चांगला जाणतोय.
आणि खरिवली गावाची खासियत सांगेन, वाड्या तालुक्यातलं ऐतिहासिक गाव आहे, ज्या गावात कबड्डी जपली जाते, जतन केली जाते, पोसली जाते, बाकी कुठलाच खेळ खेळला जात नाही ती खरिवली.
चला, समोरचे प्रेक्षक या ठिकाणी स्टेजच्या समोर कोणी उभे राहू नका प्लीज. युट्यूब टेक्निशियन यांना स्कोर समजत नाहीये.
तर समोरचे जे
चला, समोरचे इथे उभे असलेले हे स्टेजच्या उजव्या बाजूला गॅलरी, हे इकडच्या इकडे महिला सामना पाहणारे जवळून, हे समोरच्या स्टेज जवळचे स्कोर दिसत नाही युट्यूब सावली क्रिएशन टेक्निशियनला.
इकडचे समोर दादा जरा जरा आपण पण समोर जे उभे आहेत समोर दिसत नाही त्यांना टेक्निशियनला, त्यामुळे त्याला रिले करता येत नाही. सो प्लीज आपण बाजूला थांबायचं उत्तम. दरम्यान सामना एका बाजूला हाफ टाइम झालेला आहे. साबास ह्या एका शब्दासाठी दंगल बघावा लागला.
आणि या ठिकाणी जातोय सुपर रेडचं बक्षीस दिलं जाईल. आप्पा कुठे? दीप पाटील गातेस, हर्षल पाटील नाणे आणि दीप पाटील गातेस. दीप पाटील या ज्यांनी 2 सुपर रेड केले आहेत, हर्षल पाटील गातेस नाणे यांनी यायचं आहे. या ठिकाणी डोवाळे सर यांच्या शुभ हस्ते 500 रुपये दिले जाते. कट्टर शिवसैनिक यांच्या शुभ हस्ते सुशांत पाटील आबिटकर यांच्याकडनं सुपर रेडला 500 रुपये आणि त्यानंतर हर्षल पाटील नाणे यांना या ठिकाणी युवराजजी ठाकरे पत्रकार यांच्या शुभ हस्ते सुशांत पाटील यांचं 500 रुपयाचं सुपर रेडचं पारितोषिक दिलं जात आहे. अभिनंदन.
ओ आउटस्टँडिंग स्ट्रगल, आउटस्टँडिंग स्ट्रगल, पण सक्सेसफुल झाली. चांगले प्रयत्न, एकदा जोरदार टाळ्या त्या डिफेंडरसाठी, चांगला प्रयत्न केला त्यांनी.
आणि आगमन होते मैदानात लवकुश बोईसर. लवकुश बोईसर संघ मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आपलं हार्दिक हार्दिक स्वागत, welcome. Kharivali संघ खूप विशेष सहकार्य करत आहे. ते शेवटपर्यंत फायनलच्या मॅच पर्यंत विशेष मैदान आखणी व्यवस्थापन ते पाहत आहेत. शुभम भोईर यांच्या नेतृत्वाखाली खरिवली संघाचे खूप खूप आभार अख्ख्या कोंढरे गावाच्या वतीनं.
बोईसरचं लवकुश क्रीडा मंडळ काही वर्षापूर्वी बोईसरमध्ये उभं राहिलं आणि आज एक चांगलं
आप यहाँ पे रेड करते हुए रेडर अनिशा मोरे की रेड देख रहे हैं आप. लेफ्ट और राइट कॉर्नर के सामने सेंटर से लेके फिर एक बार राइट कॉर्नर में रेड बकलाई के पास है, टो टच का प्रयास करते हुए अनिशा मोरे, गेम प्लानर सामर्थ्य वाडा टीम की. स्ट्रगलिंग के बाद मिड लाइन के पास लौटती हुई ये रेडर. 7 और 23 के पॉइंट के ऊपर मैच, टाइम आउट की डिमांड करते हुए कोच इस बार सल्ला मसलत करेंगे कोच कुणाल.
प्रतिपालक कुलवाडी भूषण सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्री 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 श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की. येस, हाच जोश रात्रभर असावा. दरम्यान आपण रेड बघूया. एका अगदी सामना एकतर्फे झुकलेला दिसतोय, पण तो कबड्डी आहे, कभी कुछ भी हो सकता है. आणि अगदी शांत आणि संयमी रेड करून अगदी मोत्यात जाऊन गुण मिळवते.
तर जाऊया मॅच मध्ये. सामना रंगतदार. रेडचा प्रयत्न असनस टीम कडे. डावा कोपरा. ही रेडर चालली तर मॅच बनेल. वा, आणि आली पॉइंट घेऊन टाळी वाजवा. पल्लवी दळवीनं राईट टर्न घाई केली आहे. मॅच बनेल. पुढचा पॉइंट.
पण नक्कीच सूरज, तिने बॉडी बॅलन्स राखला आणि पाय टाकला म्हणून तो मिळाला, अदरवाईज ती एरियाच्या बाहेर गेली असती.
अब यहाँ पे सानिया सावंत की रेड, संभल कर खेलना है, लीड को बरकरार रखनी है, लेकिन आगे का लोन देगा कौन? दुनिया देख रही है सावली क्रिएशन लाइव पे. डिस्ट्रिक्ट लेवल टूर्नामेंट पालघर का वुमेन्स कबड्डी का मेगा फाइनल मैच. एक तरफ है BY. Patil, दूसरी तरफ है सामर्थ्य वाडा टीम टक्कर देते हुए. सानिया लौटी. अब यहाँ पर रेड असनस टीम की. कुका रेडर स्टेट लेवल चैंपियन, क्या इस बार पॉइंट लेके जाएगी? Pragati Patil right corner, Anisha More left corner. काय घडेल? सामना रंगतदार. What dash! प्रगती पाटील सुरेख मात्र पुश केलंय. जसा वेळ तसा खेळ. Pragati Patil right turn right corner.
कोणा संघ, कोणा संघ? Please report on mic.
2 मिनिटांमध्ये पोहोचते कोणे संघ.
ओके.
दोन्ही नवोदित संघांमधील टक्कर आहे.
नाही नाही, नवोदित नाही म्हणतायत. लवकुश खूप वर्ष झाला खेळतोय. नवोदित होता, आता तो अनुभवी संघ झालेला आहे. आणि
आणि जिग्नेश वाडला वायडा, जेवाय अकॅडमी विजयी संघाचा खेळाडू या सुपर रेड ज्याने केली होती. Jignesh Wayda bonus plus touch 2 point आणले होते. सुशांत पाटील आबिटकर यांच्याकडनं 500 कॅश प्राईज.
दरम्यान आपण खूप वेळ झाला माझं धावतं समालोचन ऐकत होतात. मला भगवाकरण स्पर्धेत ही संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे आभार व्यक्त करतो.
आणि जिग्नेश वायडा यांना सुपर रेडचे
To Suraj, please continue.
तर जाऊया मॅच मध्ये. सामना रंगतदार. मानसी तेलीवरे चढाई करण्याचा प्रयत्न करतायत. डावा कोपऱ्यामध्ये रेड आहे जरूर. तर धन्यवाद या ठिकाणी थोडस आम्हाला रिलॅक्स आराम दिल्याबद्दल थोडा सर.
अजिबात नाही.
धन्यवाद, सगळ्यात मोठा वाद आहे. त्यामुळे एवढंच म्हणेन मी, कागज का दो पंख लेके उड़ा चला जाए रे, जहाँ नहीं जाना था ये वही चला आए रे, जीवन का ये दाना पाना.
सुपर रेड मानसीने केलेली आहे.
Thank you Suraj, मी परत येतो थोड्या वेळाने तुला सपोर्ट करायला. तत्पूर्वी मी रजा घेतोय. धन्यवाद.
कोणे टीमला अंतिम शेवटचा लास्ट मिनिट असोसिएशनची सूचना आहे. येते येत आहेत का? येस, ऑफिशियल पंच लवकुश बोईसरला चाल द्या. ओके, रेडचा प्रयत्न असणार टीम कडनं. जामगर विरुद्ध कुडूस, तिसरा अंतिम पुकार. कबड्डी संघ जामगर विरुद्ध कुडूस, तिसरा पुकार. मैदान क्रमांक 1 चा ताबा घ्यायचा आहे, लगेचच या. तिसरा आणि अंतिम पुकार. खरिवली विरुद्ध खामलोली, दुसरा पुकार. दुसरा पुकार खरिवलीला आहे आणि खामलोलीला आहे. तयार राहायचे, वॉर्मअप करत राहा. अंतिम पुकार कुडूस आणि जामगरला देऊन टाकलेला आहे. आपण मैदानामध्ये हजर राहा. कबड्डी संघ कुडूस आणि कबड्डी संघ जामगर. ही रेड महत्वाची आहे. इथे पॉइंट निघाला तर मॅच बनेल. Do or die raid. खोलवर चढाई करणार प्रयत्न आहे जरूर. चढाईमध्ये पॉइंट आला तर मॅच बनेल. अजूनही खोलवर चढाई करतायत. पॉइंट आणावा लागेल रेडरला, पॉइंट काढावाच लागेल तरच मॅच ऑन होईल. अजून वेळ बाकी आहे. लास्ट अटेम्प्ट आणि इथे पकड.
कबड्डी संघ जामगर आणि कुडूस, आपल्याला तिन्ही पुकार दिलेली आहेत. मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. जामगर आणि कुडूस, नाहीतर बाद केलं जाईल. लास्ट मिनिट. जामगर कबड्डी संघ आणि कुडूस, अंतिम शेवटचा पुकार, बाद केलं जाईल दोन्ही संघांना. जामगर आणि कुडूस. चला, कबड्डी संघ जामगर आणि कुडूस, एका मिनिटाच्या आत मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. पंच, वेळ लावा. Last minute.